नमस्कार, कशा आहात सगळ्याजणी? चला तर मग दूध उकळलेलं आहे, त्यामध्ये मी सायट्रिक ॲसिडचं पाणी ओतून घेते, कारण दूध मला नासवायचं आहे. बघा, बघू शकता मस्त दूध नासलेलं आहे, एकीकडे पाणी आणि एकीकडे दूध झालेलं आहे. आता हे घ्यायचं आहे आपल्याला शोधून. चाळणीवरती मी कपडा अंथरलेला आहे मलमलचा, तर त्यामध्ये मी ओतून घेतलेला आहे. तर हे जे छेना आहे ना, तर त्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे, वरतून स्वच्छ पाणी घालायचं आहे, घरचं प्यायचं पाणी, आणि ते धुवून घ्यायचं आहे, कारण त्यामध्ये आंबटपणा राहणार नाही याची काळजी घ्यायची. धुवून घेतल्यानंतर राहणार नाही. आता मस्त झालेलं आहे पिळून गाठ बांधून 10 मिनिटासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. आता झालेलं आहे आपलं, हे उचलून घेऊया पसारा आणि आपल्याला गॅस करते जायचं आहे. गॅस चालू करायचा आहे आणि कढई ठेवायची आहे गॅसवरती. हे पितळी कढई आहे माझी, बारीकच आहे, तर त्यामध्ये मी 1 लिटर दूध ओतून घेते. दूध ओतून घ्यायचं आहे, दुधाला उकळी आणायची आहे. दूध उकळून झालं की मग त्यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. मी एक पाऊण वाटी साखर घातलेली आहे. बघा, बघू शकता. ज्यांना जास्त गोड आवडत असेल त्यांनी जास्त घाला, ज्यांना कमी आवडत असेल त्यांनी कमी घाला. ड्रायफ्रूट्स टाकलेले आहेत मग थोडेसे कट करून. ड्रायफ्रूट्समध्ये काजू, बदाम, पिस्ता हे आहे. आता घ्यायचं आहे आपल्याला कस्टर्ड पावडर. 1 चमचा कस्टर्ड पावडर घेतलेला आहे, त्यामध्ये थोडंसं दूध घातलेलं आहे. मिक्स करून आपण ह्या दुधामध्ये ओतून घ्यायचं आहे, कारण दाटसरपणा येईल ना, त्यामुळं मी कस्टर्ड पावडर वापरलेला आहे. तुम्हाला वापरायचं नसेल तर तुम्ही दूध आटवून घेऊ शकता. 1 चिमूटभर मी पिवळा कलर घातलेला आहे आणि हे बघा मस्त पिवळा कलर आलेला आहे. आणि वेलची पावडर घातलेली आहे मी बारीक चमचा एक. आता हे एकदम मस्त झालेलं आहे, घट झालेलं आहे, कारण कस्टर्ड पावडरनं लगेच आटून येतं, दाटसरपणा येतो दुधाला म्हणून. तर झालेलं आहे, आपल्याला आता उतरून ठेवायचं आहे, गॅस बंद करायचा आहे. आणि हे पकडणं चिमट्यानं वगैरे आपल्याला धरलं, कढई जाड आहे ना त्यामुळं निसटल म्हणून मी हे कपड्याचा वापर केलेला आहे. मी कपड्यानं हळूच अजत उतरून ठेवलेलं आहे. एक ताट घेतलेलं आहे, ताटामध्ये आपल्याला हे जे पनीर बांधून ठेवलेलं आहे ना, तर हे घ्यायचं आहे. त्यामध्ये 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घातलेला आहे मी. तुम्हाला घालायचं असेल तुम्ही घालू शकता, नाहीतरी नाही घातलं तरी चालेल. तर हे मिळून येण्यासाठी मी घातलेलं आहे बाइंडिंगसाठी. तर असंही तुम्ही जास्त कष्ट त्याला लावले ना तर ते गरज नाही त्याची कॉर्नफ्लॉवरची. तर हे मळून घेतलेलं आहे. आणि हे खरं तर हे अशा मनगटाच्या तळहाताने हे खरं तर ह्याला घासून घासून आपणाला हे मऊ करायचं आहे. बघा हे ह्या अशा पद्धतीनं खूप त्याचं केलं ना की मग ते पीठ मऊ होतं.
तर हे ह्याचे पेढे बनवायचे आहेत अशा पद्धतीनं. तर हे बघा, कारण हे पेढे बनवताना ना ते फाटतात, चिरतात. तर हे कॉर्नफ्लॉवर घातले ना मी, त्यामुळं मग हे बाइंडिंगसाठी म्हणून तर व्यवस्थित आलेलं आहे. बघा, बघू शकता, जास्त नाही घालायचं कॉर्नफ्लॉवर, थोडंसंच घालायचं आहे. मस्त झालेले आहेत पेढे. सगळे पेढे मी करून घेते. सगळे पेढे झालेले आहेत. आता आपणाला काय करायचं, ह्याच्यानंतर आपणाला गॅसवरती आपणाला एक कढई ठेवायची आहे आणि कढईमध्ये आपणाला एक वाटी साखर घालायची आहे आणि 5 वाट्या पाणी घालायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीनं 5 वाट्या पाणी घालायचं. ज्या वाटीनं साखर घेतला त्याच वाटीनं 5 वाट्या पाणी घ्यायच्या. तुम्हाला बारीक वाटी घ्या, मोठी वाटी घ्या, तुमच्या ह्याच्यानुसार. तर हे पाण्याला उकळी आली ना, जास्त आपल्याला काही त्याचा पाक वगैरे करायचा नाही, फक्त उकळी आली ना तर ते पेढे आपल्याला त्या पाण्यामध्ये सोडून द्यायचे आहेत. थोडे एक 5 मिनिटांनी ते पेढे उलटे सुलटे करायचे आहेत. बघू शकता, मस्त पाण्याला उकळी आली. ते पाण्यामध्ये जर झाले ना ते डबल होतात. हे बघा, बघू शकता, झालेले आहेत आपले पेढे, काढून घ्यायचे आहेत आणि आता आपल्याला सर्व करायचं आहे. काचेचा बाउल घेतलेला आहे. तुम्हाला कशी वाटली रेसिपी माझी ते मला कमेंटमध्ये सांगा. पहिल्यांदा बघत असाल तर तुम्ही सबस्क्राईब करा. जर परत नंतर बघत असाल, तुम्ही पहिलं बघितलेली आहे आणि तर तुम्ही कमेंटमध्ये मला माझी रेसिपी कशी आहे ते तुम्ही सांगू शकता. तर कशी झालेली आहे हे सांगा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका.